Audio Jungle.
कोन रोकेगा हमें? तुम?
नहीं समझे।
कोन रोकेगा हमें? तुम?
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लगेच लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे एका बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑल सेट करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी मी असेच एकदम विषय हार्ड पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे का वापरलेले मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. पण एक विषय आहे की त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये तुम्हाला दिसून जाईल. ते पहिल्यांदा दोन अंक दिसतील आणि तुम्हाला दोन अंक दिसतील, त्यामुळे ते दोन्ही एका जागी करून सर्व मटेरियल तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं आहे, तर आपण सर्व मटेरियल डाउनलोड म्हणजे फ्रीमध्ये अपलोड करत असतो आणि तिथून तुम्ही सर्व डाउनलोड करून घेऊ शकता. तर सर्वात तिथून काय करायचं आहे, अलाइट मोशनला ओपन करायचं आहे आणि जे काही बीट मार्क आणि शेकी दिलं आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे अलाइट मोशनमध्ये. आता इथून इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात काय विषय करायचा आहे, इथून बीट मार्क अशा प्रकारे ओपन करायचं, परत क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, जे तुम्हाला फोटो वापरायचं असेल ते अशा प्रकारे ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर आता या फोटोला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत म्हणजे जे काही शेवटची बीट्स आहे त्या बीटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, असं दाबून धरायचं आहे आणि या सॉंगच्या वरती अशा प्रकारे लावून घ्यायचं, म्हणजे जे काही टेक्स्ट पेज मी लिहून दिलेली आहे त्याच्या खालती अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय विषय करायचा आहे, तुम्ही अशा प्रकारे जिथे जिथे बीट आहे त्याच्या प्रकारे असं कट करायचं आहे आणि खालती घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे इथे एक कट द्यायची आणि अशा प्रकारे खालती घेऊन यायचं आहे आणि इथे एक बीट आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे खालती घेऊन यायची आहे आणि डबल पुढे जायचं आहे, ते कट मारायचं आहे आणि अशा प्रकारे खालती घेऊन यायचं आहे आणि डबल पुढे जायचं आहे आणि इथून कट मारायचं आहे आणि खालती घेऊन यायचं आहे आणि डबल पुढे जायचं आहे, अशा प्रकारे कट मारायचं आणि अशा प्रकारे दाबून खालती घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे जिथे जिथे बीट आहे तिथून तुम्ही अशा प्रकारे सर्व हे काम करून घ्यायचं आहे. आता एवढं काम केल्यानंतर आता विषय काय करायचा आहे, स्टार्टिंगला यायचं आहे, प्लेसमध्ये क्लिक करायचं, मीडियममध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला मी डायलॉग PNG पण दिलेली आहेत आणि ॲड करून दिलेले आहे. त्या डायलॉग PNGचा काही विषय येत नाही आपल्याला. त्यानंतर विषय काय करायचा आहे, जे काही बॉर्डर दिलेलं आहे ते बॉर्डर अशा प्रकारे ॲड करायचे. त्यानंतर ब्लेंडिंग जाऊन लाईटिंग मारून घ्यायचं आहे या बॉर्डरला आणि या बॉर्डरला काय करायचं आहे, आता इथून शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. आता इथून शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि जे काय आपला मेन शेक इफेक्ट आहे ते इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर आता इथून ओपन केल्यानंतर जे काय पहिल्या फुटला इफेक्ट आहे ते इथून कॉपी कसा करायचा आहे, काहीतरी चेंजेस आहेत, त्यामुळे इथून म्हणजे लक्ष देऊन बघायचं आहे. त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथे तुम्हाला डब्याचं ऑप्शन भेटून जाईल, बघू शकता हे. तर त्यावर एकदा क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या बीट मार्कला इथून ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर जे काही पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, डबल या डब्याचे ऑप्शन क्लिक करायचं आहे. इथे खाली तुम्हाला एक ऑप्शन भेटून जाईल, बघू शकता.
बघू शकता इथे हे ऑप्शन दिसत असेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक कलरचा ऑप्शन दिसून जाईल. बघू शकता हे म्हणजे हे बघू शकता हे, तर त्यावर एकदा दाबायचं आहे आणि इथं खाली इथं पेस्ट नाव दिसेल तर ते पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट लागून गेलेला आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला आपल्या ओपन करायचं आहे आणि इफेक्टला ओपन केल्यानंतर जे काय दुसऱ्या फुटला इफेक्ट आहे ते पण तशाच प्रकारे इथून कॉपी करायचं आहे डब्यावर ऑप्शन क्लिक करून आणि इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि त्याच्या पुढचा जे काही फोटो आहे तर त्या फोटोवरती क्लिक करायचं, डबलचे ऑप्शन क्लिक करायचे आहे, डबल इकडे ऑप्शन क्लिक करायचे आहे, कलरचे ऑप्शन एकदा क्लिक करायचं आहे, इथून पेस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या शेकी इफेक्टला इथून ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर आता विषय काय करायचा आहे आणि जे काय तिसऱ्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करायचं आहे. त्यासाठी आता त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. आता दरवेळी बारीला आपण जसा इफेक्ट कॉपी करतो तशा प्रकारे हा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्या ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर विषय काय करायचा आहे, तर जवळजवळ 2 बीट दिसतील तर तिथे यायचं आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण आधी दिलं होता त्याच्या पुढच्या फोटोला हे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे. पुढे येथे बघू शकता 9.13च्या बीटला येतं थोडासा बारीक फोटो आहे तर त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. आता शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर जे काही तिसरा फोटोचा इफेक्ट होता ते कॉपी केला होता, आता त्याच्या पुढच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. आता हे कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्या ओपन करायचं आहे. आता इथून बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, आता हे फोटो सोडून द्यायचा आहे. म्हणजे इथे एक माझा फोटो सोडून द्यायचा आहे 5.9चा. त्याच्या पुढच्या फोटोला जे काय आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे एक सोडून द्यायचा आहे आणि जे काही शेवटला येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेकी इफेक्टला आपल्या ओपन करायचं आहे. आता एवढं शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, आता जे काही शेवटच्या फोटोचा इफेक्ट राहिला होता तर ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर आता हे कॉपी केल्यानंतर डबल आपल्या बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. आता हे बघू शकता 5.9च्या बीटचा जे काही आपण एक फोटो सोडला होता तर त्यानं दुसऱ्या त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या पण फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे भावांनो. आता वर काय करायचं, शेअरचे ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे गॅलरीमध्ये. तर मित्रांनो अशाच प्रकारे सोप्या पद्धतीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.